भटकंती विथ समीरमध्ये आपलं स्वागत आहे. पहिल्या भागामध्ये आपण पाहिलं होतं उमेदवारांच्या मुलाखती. आज आपण पाहणार आहोत दुसऱ्या भागामध्ये नगराध्यक्ष इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती आणि काही पत्रकारांच्या मुलाखती. नमस्कार, भटकंती विथ समीरमध्ये आता आपल्याकडे उबाठाच्या उमेदवार, नगराध्यक्षाचे उमेदवार पूजाजी करलकर आहेत, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपण माहिती. आज तुम्ही अर्ज दाखल केला आहे, तर उबाठातर्फे आपण अर्ज दाखल केला आहे, तर मालवणच्या विकासासाठी आपल्या काय व्याख्या असतात?
नमस्कार, मी पूजा प्रमोद करलकर. आज मी उबाठा सेनेतर्फे नगराध्यक्षपदाची उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मालवणच्या विकासाचा म्हणायचं तर माझा प्रभाग क्रमांक सध्याचा दहा, ह्याच्यात तर मी सगळ्या सुखसोयी म्हणजे सांगण्यासाठी सारखा म्हणजे रस्ते, पाणी, वीज ह्या मी केलेल्याच आहेत. आमच्या आमच्या इथे सगळे रस्ते अगदी सुस्थितीत आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळी मला असं विचारलं जातं की मालवण मॅडम तुमच्या वार्डातले रस्ते आणि मालवण शहरातले रस्ते ह्याच्यात खूप फरक असतो, त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? तर मला जसे मी आमच्या वार्डात केलेले आहेत रस्ते तसेच मी मालवण शहरात करण्याचा प्रयत्न करेन. लोकांच्या बऱ्याच अडचणी असतात, काही अशा अडचणी असतात की काहींना दाखले मिळत नसतात, उत्पन्नाचे दाखले म्हणा, जातीचे दाखले म्हणा, शैक्षणिक दाखले म्हणा, ह्याच्यासाठी त्यांची खूप ससेहोलपट होत असते. त्यासाठी मी खूप प्रयत्न करेन. दुसरी गोष्ट म्हणजे महिलांसाठी सध्या महिला सशक्तीकरण हा एक चांगला मुद्दा आहे. त्यामुळे महिलांसाठी जे काही करता येईल म्हणजे चांगलं तर सांगायचं म्हणजे सध्या आमचं मालवण हे पर्यटन स्थळ म्हणून घोषित झालेलं आहे आणि सगळीकडे सग सगळीकडे मालवण पर्यटनाची संख्या दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. त्यासाठी मी अजून रोजगार महिला महिलांसाठी उपलब्ध करून देईन.
नमस्कार, भटकंती विथ समीरमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आज शिवकन्या शिल्पाताई खोत ह्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत. यांच्याकडनं मालवण पर्यटन नगरीच्या संदर्भातले काय उपाययोजना आहेत आणि त्या कसं पर्यटना वाढीसाठी काय करणार आहेत ते आपण जाणून घेऊ त्यांच्याकडनं.
जय शिवराय. आज भटकंती चॅनल मार्फत म्हाडगुत साहेब आज आले आहेत. तर संकल्पना आणि दूरदृष्टी जी आहे ती ठेवूनच आम्ही आज राजकीय पार्श्वभूमीचं पाठिंबा दिलेला आहे. कारण कुठच्याही गोष्टीला सत्तेत उठवण्यासाठी काहीतरी पाठिंबा लागतो आणि तो मला वाटतो की राजकीय पाठिंबा योग्य आहे. त्या अनुषंगाने मी काही सेवाभावी संस्थांमध्ये कार्यरत आहे बर गेले बरेच वर्ष आणि कार्यरत असताना मालवण शहरातील जो मालवण शहर हे ऐतिहासिक असं पार्श्वभूमी असणारं शहर आहे, जिथे समुद्र किनाऱ्यांचा आपल्याला अनेक नैसर्गिक साधन संपत्तीचा असा लाख मोलाचा देणगी निसर्गाकडून मिळालेली आहे. शिवछत्रपतींचा इतिहास जो अरबी महासमुद्रात अखंड असा थाटात उभा आहे आणि ऐतिहासिक असे काही स्थळं आहेत
जी दुर्लक्षित आहेत.
जी दुर्लक्षित आहेत. तर मालवण म्हटलं की पर्यटनाची राजधानी आणि आपल्या कोकणचे भाग्यविधाते नारायणजी राणे साहेब यांनी पर्यटनावर भर दिलेला आहे. तसंच प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे कोकणचे सुपुत्र आहेत. म्हणजे स दुग्ध शर्करा योग म्हटला तरी हरकत नाही. आणि आता जे विद्यमान कॅबिनेट मंत्री आहेत तेही आमचे नितेशजी राणे साहेब आहे. म्हटल्यावर असे शक्ती जर एकवटलेल्या असतील आणि भारतीय जनता पार्टी जे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आहेत, जो राष्ट्रीय पक्ष सांभाळतायत आणि तो राष्ट्रीय पक्ष आता राहिलेला नाहीये, जगातला एक नंबर पक्ष म्हणून ओळखला जातो. आता योगदान देता येईल. आता समुद्र किनारे आहे म्हटलं की अनेक देशातील विदेशातील पर्यटक समुद्रकिनारी धाव घेतात. मग तिथे येताना लोकांचं खाद्यसंस्कृतीविषयी एक कुतूहल वाढतं, कारण आपला समुद्रकिनारा म्हटला की मत्स्य मत्स्यावर डिपेंड असणारं जे काही जेवण खावण असेल ते, तसंच लोककला जे आज दुर्लक्षित झालेली आहे, दशावतार लोककला असेल, कठपुतली असतील, अशा बऱ्याच लोककलांचं दुर्लक्ष झालेलं आहे, त्यांना कुठेतरी एक स्थान द्यायचं आहे. तसंच समुद्र किनारपट्टी भागात जसं मल्टी सिटीज आणि जिथे जिथे समुद्र किनारे लाभलेले आहेत तिथे तिथे ज्या पद्धतीने विकास झालेला आहे तर तो विकास करायचा आहे. विकास म्हटला की स्वच्छता आली, नैसर्गिक साधन संपत्तीत भर देण्यात येणार, त्यानंतर समुद्र किनारपट्टी भाग आहे तो पालकमंत्री साहेबांनी स्वतः आज वचन दिलेलं आहे की येणाऱ्या या तीन वर्षात जो समुद्र किनारा आहे रस्ता कम बंधारा होणार आणि जो राजकोट किल्ला आता तुम्हाला सर्वश्रुतच आहे, एकशे त्रेचाळीस देशात हा आमचा राजकोट किल्ला आणि शिवछत्रपतींचा असं उंच भव्य स्मारक आज उभारलं गेलं नेव्हल डेला. आणि जो समुद्र किनारा पुढे मार्गस्थ होतो तिथून रस्ता कम बंधारा आणि बंधाऱ्यावर खाऊ गल्लीचा एक छान असा संकल्पना साहेबांनी मांडलेली आहे आणि त्या संकल्पनेचा म्हणजे बचत गटांना त्याचा प्रचंड फायदा होणार आहे, स्थानिक महिलांना रोजगार संधी लाभणार आहे आणि समुद्र किनाऱ्याच्या मध्य समुद्राच्या मध्यभागी असणारा आमचा शिवछत्रपतींचा अखंड असा अभेद्य असा किल्ला आहे. नळपाणी योजना आलेली आहे, जे बर बरीच वर्ष रखडलेलं आपलं भुयारी गटार आहे ते आता लवकरच काम सुरू होत आहे. म्हणजेच काय की आज देशात सत्ता आहे, भारतीय जनता पार्टीची ताकद आहे आणि विकास कामात शंभर टक्के नाही तर एकशे एक टक्के भरीव योगदान मिळणार आहे. तसंच काही संकल्पना आहेत जे न समुद्र साधन संपत्तीशी आधारित आहेत, म्हणजे जसं फिश ॲक्वेरियम वगैरे रखडलेला प्रकल्प आहे तो आता लवकरच साध्य होणार आहे. असे अनेक भटक्या जनावरांवर जास्त भर द्यायचा आहे, कारण आज जास्त स्ट्रीट डॉगचा वगैरे जो पर्यटकांना येणाऱ्या पर्यटकांना स्थानिकांना त्याचा त्रास होतो, तर त्याचं निर्बीजीकरण हे हे कसं म्हणजे त्याला भर देता येईल आणि कसं ह्या गोष्टी कंट्रोल करता येईल. तसेच आपली गोमाता आहे तिला पर्यायी मार्ग काय हे करता येईल, त्याचे असे सगळेच बरेचसे विजन डोळ्यासमोर आणून मी आज सर्व सेवाभावी संस्थांमध्ये कार्यरत असल्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टी जाणवत आहेत की कुठे आपण कमी पडतोय आणि त्या कशा कमी पडलेल्या गोष्टी आपल्याला भर देता येईल. मग आरोग्य सुविधा पण त्यात आली. सगळ्याच गोष्टींमध्ये आम्ही भर देण्याचा प्रयत्न आहे आणि भविष्यात ही देशाची एक नारी जी आज आई जिजाऊंची कन्या आहे, त्यांच्या विचारांची कन्या आहे, ती नक्कीच या गोष्टींसाठी भर देऊन कार्यरत राहील आणि समाजाउपयोगी जे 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 काही हे असतील भर असेल तो आम्ही नक्कीच पूर्ण करणार आहोत.
तर ह्या होत्या मालवणच्या शिवकन्या शिल्पाताई खोत, त्यांचे आपण विचार जाणून घेतलेले आहेतच. त्याच्याबरोबर अजून एक मला प्रश्न विचारायचा वाटतो की पर्यटकांना पार्किंगची सुविधा नाही आहे, सेंट्रलाइज पार्किंग सुविधा नाही आहे आणि वॉशरूम नाही आहे, तर त्या संदर्भात आपण काही उपाययोजना आखणार आहात का?
नक्कीच मी मगाशी म्हटलंय की पर्यटनावर आधारित जे जे काही गोष्टी असतील त्या पूर्तता होणार आहे. आता पार्किंगची व्यवस्था तर अगदी आपल्या मालवण बंदर जेटीवर झालेलीच आहे, परत शहराच्या मध्यभागी झालेली आहे, काही पे अँड पार्क आहेत त्याचंही प्रोजेक्ट आता लवकरच सुरू होत आहेत. आणि स्वच्छतागृह म्हणजे नाके बराबर थोडंसं अडचणी आहेत, कारण आपल्या भगिनी येतात त्यांना मोठा प्रॉब्लेम फेस करावा लागतो. तर आपल्या कोकणात एखादा पर्यटक आला की कोकणातून त्या त्या ठिकाणी पर्यटन स्थळापर्यंत पोहोचण्यासाठी जे जे ज्या रस्त्यांमार्गे आपण येतो, तर आमचं असं संकल्पना आहे की काही किलोमीटर अंतरावर एक स्वच्छतागृह व्हावं, तिथे एक भगिनी एक बसावी जी तिलाही रोजगार मिळेल, पर्यायी प्रशासनाचाही फायदा होईल. अशा संकल्पना भरपूर ठेवलेल्या आहेत म्हाडगुत साहेब, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळ्या संकल्पना प्रत्यक्षात उतरणार आहोत. सगळ्याच मार्ग खोलायचे नसतात, ते कर्तृत्वाने आणि कृतीतून दाखवायचे असतात असं तर मला वाटतं आणि नक्कीच या सगळ्या गोष्टी पूर्ण होणार.
धन्यवाद मॅडम, आपल्याला शुभेच्छा आणि तुमच्या ज्या योजना आहेत त्या पूर्ण व्हाव्यात आणि मालवणवासियांना चांगलं काहीतरी पाहायला मिळावं अशी आमची सदिच्छा.
नक्की.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
भटकंती विथ समीरमध्ये लोकमतचे पत्रकार संदीप बोडवे आहेत, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया की मालवण शहरात की काय समस्या आहेत पर्यटनावरती आणि ते काय अं, सांगू इच्छितात.
अ, मालवण खरं तर हे पर्यटनाची राजधानी आहे. मालवणमध्ये पर्यटन वाढीस मोठा स्कोप आहे. म्हणजे सागरी जैवविविधता म्हणा, सिंधुदुर्ग किल्ला म्हणा किंवा अन्य किनारपट्टी, स्कुबा डायव्हिंग वगैरे. पर्यटक मोठ्या प्रमाणावरती मालवणमध्ये येतातच, परंतु मालवणमध्ये सुरुवातीचा पहिला प्रॉब्लेम म्हणजे अरुंद रस्ते. पर्यटक मालवणमध्ये आल्याच्या नंतर अरुंद रस्त्यामुळे अतिशय त्रस्त होतात. दुसरा प्रॉब्लेम अरुंद रस्ते तर आहेच, त्याच्यानंतर पार्किंग कुठे करावी, बाजारपेठेत कुठे पार्किंग करावी. एकतर व- अं, एकपदरी रस्ता आहे मालवणमध्ये, पार्किंगचा प्रॉब्लेम होतो. काही लोकांना म्हणजे पर्यटकांना समजत पण नाही नक्की पार्किंग कुठे करावी. सेंट्रलाइज पार्किंग जर झालं असतं आणि त्याचे जर व्यवस्थित नियोजन झालं असतं तर अं, पर्यटकांना ती एक सुविधा भेटली असती. तिसरा विषय सुलभ शौचालयाचा विषय आहे. मालवणमध्ये अनेकदा सुलभ शौचालयाचा अनेक प्रॉब्लेम होतात, त्याला अं, पटकन उपलब्ध नसतं. ॲपवरती वगैरे काही जर ते दिसलं म्हणजे पर्य पार्किंगची सुविधा, सुलभ शौचालयाची सुविधा ह्या जर एखाद्या ॲपवरती, नगरपालिकेच्या ॲपवरती जर त्या इंडिकेट झाल्या तर अजून चांगला फायदा होऊ शकतो. त्यानंतर अ, हे झालं पार्किंग आणि अ, वाहनांचं. बंदर जेटी भागामध्ये अस्ताव्यस्त स्वरूपामध्ये स्टॉल लागलेले आहेत, कोणी येतं पार्किंगचे पैसे घेतात. त्यापेक्षा जर अ, व्यवस्थितरित्या जर पार्किंग, बंदर जेटीवरती पार्किंग, त्याच्यानंतर स्टॉलची जर नियोजन झालं तर अजून चांगलं मालवण सुंदर आणि सु सुसंस्कृत आणि जसं संकल्पना आहे मालवणची पर्यटनाची तसं मालवण होऊ शकतं. आगामी काळात मला वाटतं येणाऱ्या नगराध्यक्ष किंवा त्या बॉडीने मालवणच्या ह्या गोष्टींवरती जर जास्त फोकस दिला तर खरोखरच पाच वर्षामध्ये आमूलाग्र बदल पाहावयास मिळतील असं मला वाटतं. समीर.
धन्यवाद. तर धन्यवाद. तर आपल्यासोबत होते मालवणचे लोकमतचे पत्रकार संदीप बोडवे. नमस्कार, भटकंती विथ समीरमध्ये आज आपल्यासोबत शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनाचे उमेदवार ममता वराडकर या आहेत. तर ममताताईंना आपण विचारून घेऊया की पर्यटन दृष्ट्या मालवण शहरात काय तुम्ही अं, उपाय तुमच्याकडे आहेत आणि तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही काय करणार आहात पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, तर आप- त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
नमस्कार, मी ममता वराडकर. आज मालवण शहरामध्ये नगर ओबीसी महिला आरक्षण पडल्यामुळे मी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून उभी आहे आणि आमचं एकच ध्येय आहे, आम्हाला निलेश साहेबांनी आम्हाला अ, सपोर्ट करून आम्हाला तिकीट दिलं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांचा जो विचार आहे तो घेऊनच पुढे जाणार. त्यांचं एकच ध्येय आहे की शहर मालवण शहर विकास, मालवणचा विकास करायचा. आणि मालवण शहराचा विकास म्हणजे काय, त्यात पर्यटन, मालवण आपलं शहर पर्यटनासाठी हे पर्यटन जे झालेलं आहे, त्याच्यामुळे एक सुशोभीकरण, सुशोभीकरणात आता आपल्या
प्रसिद्ध सुविधा.
सुशोभीकरणात पायाभूत सुविधा काय असतील तर आपला आपल्या मालवण शहराला पूर्ण समुद्रकिनारा लाग लाभलेला आहे. तिथे त्यांनी एक पूर्ण बंधारा कम रस्ता हा एक त्यांचा एक प्लॅनिंग आहे. त्याशिवाय आता आपल्या मालवणमध्ये कुत्र्यांची समस्या आहे, गुरांची समस्या आहे, ते हां
ट्रॅफिकची आहे, रस्ते अरुंद असल्यामुळे.
रस्ता हां रुस रस्ते अरुंद असल्यामुळे ट्रॅफिकची समस्या भरपूर आहे. मालवण आपलं छोटं असल्यामुळे पर्यटन जिल्हा झाल्यामुळे आपल्या मालवण शहराला भरपूर प्रसिद्ध आहे. आपल्या मालवण शहरामध्ये सिंधुदुर्ग किल्ला, शिवाजीचे पुतळा असे पर्यटन स्थळ झाले आहे. त्याच्यामुळे त्या पर्यटन स्थळाला येण्यासाठी ट्रॅफिकची समस्या जास्त होते. त्याच्यामुळे ते आम्हाला आम्ही पर्यटनासाठी निलेश साहेबांच्या तर्फे आम्ही पूर्ण रस्ते रुंदीकरण वगैरे हे विषय घेणार आहोत.
तर ह्या होत्या ममताताई, यांनी आपल्या विकासाचा पर्यटनासाठी काय उपयोग करणार आहोत तर त्या संदर्भातली आपल्याला माहिती दिलेली आहे. तर आपण आता जाणून घेऊ, अनेक उमेदवार असे असणार आहेत तर त्यांच्याकडनं पर्यटन ह्या विषयावरती आपण जाणून घेऊ ते काय करणार आहेत. तर भटकंती विथ समीर सोबत असेच राहा. भटकंती विथ समीरमध्ये आज आपण आलोय तरुण भारतमध्ये. तरुण भारतचे मालवण प्रतिनिधी मनोज चव्हाण यांच्याकडनं जाणून घेऊ की मालवणच्या पर्यटन नगरीत काय सुविधा पाहिजेत आणि त्यांचं विजन काय असेल.
नमस्कार, मी मनोज चव्हाण. मला पर्यटनविषयी बोलायचं झालं तर मालवणमध्ये सगळ्या सुविधा निर्माण करू येऊ शकतात, पण एक मानसिकता पाहिजे. ती मानसिकता राजकीय व्यक्तिमत्वांमध्ये असेल तर शहराच्या दृष्टीने नगरपालिकेत विद्यमान जे कोण व्यवस्था निर्माण होईल त्यांनी ती निर्माण करावी अशी अपेक्षा आहे. प्रामुख्याने या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था जी आता बंदर विभागाने निर्माण केलेली आहे त्या ठिकाणी व्यवस्थितपणे तिची व्यवस्था सुरू व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर मालवणात पिण्याच्या पाण्यासाठी पर्यटकांना व्यव ठिकठिकाणी व्यवस्था निर्माण व्हायला पाहिजे. त्यानंतर स्वच्छतागृह जी मुंबई पुणा शहरामध्ये किंवा पर्यटनाच्या ठिकाणी आपण गेल्यानंतर पे स्वरूपात असतात, पण ती पारा शौचालय चांगल्या प्रकारची असतात, ती निर्माण व्हायला पाहिजे. त्यानंतर येणाऱ्या पर्यटकांना मालवण मार्केटमध्ये फिरता यावं त्याच्यासाठी बॅटरीवरच्या चालणाऱ्या गाड्या किंवा रिक्षा उपलब्ध झाल्या किंवा पर्यटकां जे पार्किंग सुविधा आहे त्याच्यासाठी ते गाड्या तिथे ठेवल्यानंतर छोट्या गाड्यातनं त्यांना मार्केटमध्ये फिरवता आलं तर त्याचा फायदा होऊ शकतो. येथील रिक्षा व्यावसायिकांना एक व्यवसाय निर्माण हो करता येऊ शकतो. पर्यटनासाठी करता येईल तेवढं सुविधा कमी आहेत. त्याच्यानंतर रिंग रोड पाहिजे होते मालवणात, म्हणजे बंदरावरनं मालवण फिरता आलं असतं, सगळ्या किनारपट्टीवर जाता आलं असतं. त्या ठिकाणी सुविधा निर्माण करायला पाहिजे होतं. रात्रीच्या वेळी मालवणात जेटीवर बसून आनंद घेता येऊ शकतो, तिथे खाऊ गल्ली चालू करता येऊ शकते. त्या दृष्टीने पर्यटनात प्रयत्न व्हायला पाहिजे होते. मालवणात आडारीसारख्या पुलं ते कोळंब खाडी एवढ्या मोठ्या प्रमाणात जी खाडी आहे मालवण शहराला लागून, त्या ठिकाणी पर्यटन मोठ्या प्रमाणात उभं राहू शकतो, बोटिंग सुरू होऊ शकते. एक नवीन पर्यटनाची दिशा कोळंब पूल ते आडारी पूल या पट्ट्यात उभी राहू शकते आणि पर्यावरणाचा ऱ्हास न करता नवीन पर्यटनाची इथे आपण संकल्पना मांडू शकतो.
आपल्या तिसऱ्या भागात आपण पाहणार आहोत काही राजकीय लोकांच्या मुलाखती आणि सामान्य मतदारांच्या मुलाखती आपण पाहणार आहोत. तर भटकंती विथ समीरमध्ये असेच राहा. चॅनल माझा आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.